कारखान्याच्या दृष्टीने आम्ही चर्चा झाली जेणेकरून कारखाना वाचला पाहिजे ही आमची भूमिका आहे आणि कारखान्यासाठी मदत करतो की त्यांनी देखील शब्द दिला कारण शेतकऱ्याचा विषय आहे त्यांना मी सगळं वस्तू सांगितली साखर जप्त झाली आहे कारखाना आणि ऊसाची बिलं देणे बाकी आहे आणि मग हा आयटीमिक शेतकऱ्यांचा रोष आहे शेतकऱ्यांना मदत होणं गरजेचं आहे त्याबाबत त्यांना बोलल्यानंतर त्यांनी सकारात्मक भूमिका घेतली आहे आणि नक्की त्या ठिकाणी आम्हाला मदत करतील अशी मला अपेक्षा भाजप प्रवेशाची आट घातलेली आहे का नाही तर सगळी त्यांनी त्याच्यावर चर्चा केली नाही त्यांनी फक्त आमची चर्चा कारखान्याला मदतीच्या बाबतीत झाली त्यांनी म्हटले तुम्ही आम्हाला मदत करा आम्ही तुम्हाला मदत करू आम्ही म्हटलं त्याप्रमाणे आम्ही देखील सगळ्या सभासदांनी चर्चा केली सभासद देखील त्या ठिकाणी सकारात्मक आपण मदत करा आम्ही पण मदत करू ही फक्त थोडक्यात लोकसभेला मदत तुमच्याकडनं अपेक्षित आहे नक्की त्यांनी आम्हाला मदत करत आहेत म्हटलं आपलं पण त्यांना मदत करणं काम आहे म्हणजे अभिजित पाटील यावेळेला माडा आणि सोलापूर लोकसभेला भाजपला मदत होईल असं काम काम आहे आता आम्ही त्यांच्याशी चर्चा झाली आहे अंतिम टप्प्यात त्याचा आम्ही आता काही आमच्या संचालकांना आता चर्चा करून त्यांनी जे मदतीचं आम्हाला शब्द केलं आहे त्याप्रमाणे निर्णय करून आम्ही तुम्हाला काय वाटतं मदत करायला हवी त्यांनी मदत मूळ मुद्दा असा आहे सर की भेटायला कारखान्याला मदत झाला पाहिजे त्यासाठी म्हणण्याची किंमत आम्ही मोजायला तयार आहोत मग हा तर काय फार मोठा विषय नाही दर पाच वर्षाला निवडणुका येतात आणि एकदा जर कारखाना संपला शेतकऱ्याचा आयुष्यभराचं नुकसानीचा शब्द माझ्यावरील